होळनांथे बाजारपेठेत मोबाईल दुकानाला आग, लाखोंचे नुकसान. शिरपूर होळनांथे बाजारपेठेत आज सकाळी एका मोबाईल दुकानाला आग लागली, ज्यामुळे लाखोंचे नुकसान झाले. मेन गल्लीतील जुनेद तेली यांच्या रॉयल मोबाईल दुकानाच्या बाजूच्या कचऱ्याला आग लागल्याचे हे घडले. सकाळी सहा ते सातच्या दरम्यान लागलेल्या आगीत दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. मात्र ग्रामस्थांनी तातडीने मदत केल्याने आग लवकर विझली आणि परिसरातील इतर दुकाने सुरक्षित राहिली. आगीत मोबाईल फोन, ॲक्सेसरीज आणि फर्निचर जळाल्याने मोठे नुकसान झाले. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला आहे. अज्ञात व्यक्तीने कचऱ्याला आग लावल्याने ही दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दुकान मालकाने मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.